कायदेशीर आयात केला जातो. मी मगाशी तुम्हाला भाषणात सांगितलं की काय मुंबईचे व्यापारी आहेत, काय दिल्लीचे व्यापारी आहेत, फतेपूरचे, ह्या व्यापाऱ्याने कमी बिलामध्ये की जिथं फलपटाचा बेदाणा हलका सुद्धा रेट नाही एवढ्या सत्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर रुपयाला किलो बेदाणा आणला आहे आणि हा बेदाणा इथं आणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं नुकसान करायला लागलेत, उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही आणि हा खोटे इन्व्हॉइस करून आणतात. ह्यांच्या मागे ईडीची चौकशी लागली पाहिजे. आम्ही ती कलेक्टर साहेबांना निवेदनात बिलिंग त्यांचं काम सगळं जोडलेलं आहे. ह्याच्या पुढचा मुद्दा, जो बेदाणा अफगाणिस्तानमधून आयात होतो त्या बेदाण्यावर आयात कर शंभर टक्के बेस रेटवर लावला पाहिजे. बेस रेट तीनशे रुपये असावा की त्याच्या पुढे तुम्ही आयात कर लावा, म्हणजे इथला भारतातला किंवा महाराष्ट्रातला शेतकऱ्याला चार रुपये बेदाणा उत्पादकाला मिळतील. आणि हा बेदाणा अफगाणिस्तानचा नसून हा इराण, इराक आणि चीन हा पाकिस्तानमध्ये अफगाणिस्तानच्या बॉक्समध्ये भरून अफगाणिस्तानच्या अठरा बॉर्डर पाकिस्तानच्या अठरा बॉर्डरवरून बेदाणा आत आणला जातो. ही पहलगामचं मॅटरमुळं भारत पाकिस्तान युद्ध झालं, बाउंड्री बंद झाल्यावर सगळं लक्षात आलं की हो काळा बाजार कित्येक वर्ष झालं चालू आहे. तर केंद्र शासनानं एकही इथून पुढच्या काळात किलो बेदाणा बिगर आयात करायचा आणू नये, त्यांना आयात कर लावा, कारण तो बेदाणा अफगाणिस्तानचा एवढा पिकत नाही आणि येतोच कसा एवढा. ह्याच्या पुढची मागणी आमची आहे की सांगली जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीला कवठेमहांकाळ जत तालुक्यात I C D port he inside container depot की एक्सपोर्टसाठी द्राक्ष सोला द्राक्ष सांगलीचे बेदाणा असतील, कर्नाटकचा विजापूर जिल्ह्यातला काय बेदाणा असेल, बेळगावचा लगतचा आमच्या, प्लस सोलापूर जिल्ह्यातला बेदाणा, सोलापूर जिल्ह्यातली केळी, कोल्हापूरचा गूळ हे तर एक्सपोर्ट होतो, परंतु ह्या सुविधा नसल्यामुळे निर्यातदार इथं येत नाही आणि हा I C D पोर्टचा खर्च त्या निर्यातदारावर पडतो म्हणून निर्यातदार इथं येत नाही. हा खर्च बाकी मग जिल्ह्यात तो करत असतो. जे एन पी टीतनं आम्हाला कंटेनर आणायला लागतो, तिथं I C D port झालं पाहिजे सांगलीत. ह्याच्या पुढची मागणी आहे की बेदाण्याचा समावेश शालेय पोषण आहारात केला, परंतु आता केंद्र सरकारनं अध्यादेश काढावा की तुम्ही सगळा बेदाणा हा आमच्या भारतातल्या शाळांना सगळ्या शालेय पोषण आहारात घाला, दर्जेदार बेदाणा आहे, कुठलीही अडचण नाही, फूड सेफ्टी ॲक्ट प्रमाणे आमचा बेदाणा दर्जेदार आहे, तुम्ही टेस्ट करा, आमचा सा महाराष्ट्रातला बेदाणा दर्जेदार आहे, तो शेत पोरांना द्यावा शालेय पोषण आहारात. त्याच्या पुढची मागणी आहे आणलेला बेदाणा जप्त करावा, तो कदाचित आरोग्यास घातक असेल. चीनचा बेदाणा चीनचा बेदाणा आणि अफगाणिस्तानचा बेदाणा रंग दिलेला बेदाणा असतो आणि रंग दिलेला बेदाणा आमच्या भारतातल्या सामान्य नागरिकाला खाऊ घालून आरोग्य धोक्यात आणू नये, त्या बेदाण्याला बंदीच करावी. आमचा त्याच्या पुढचा मुद्दा आहे की जे द्राक्षाचे व्यापारी पैसे बुडवतात दरवर्षी, शेतमालाचा अनेक भाजीपाल्याचे पैसे बुडवतात, ह्या व्यापाऱ्यांच्याकडे कायदा नसल्यामुळं ही मोकाट राहतात. तर हा कायदा महाराष्ट्र शासनानं करावा आणि त्या मोका कायद्याअंतर्गत त्याला तरतूद करावी लवकरात लवकर. गेली अनेक वर्ष आमची मागणी आहे, परंतु अजूनपर्यंत केला नाही. आता तो शासनानं कायदा करावा एवढा शेतकऱ्याला आहे, हा कायदा केल्यास पैसे शेतकऱ्याचे बुडणार नाहीत. ह्याच्या पुढचा मुद्दा आमचा आहे की कोल्ड स्टोरेजमध्ये शेतकरी बेदाणा ठेवतो आणि त्या बेदाण्याचा भाडं त्याला अठरा टक्के जी एस टी लावला जातो, तो जी एस टी माफ करावा, कारण शेतकऱ्याला एवढे पैसे भरणं शक्य नाही. आणि एक्सपोर्टसाठी जे सॅम्पल काढले जातात की ज्या सॅम्पल रेसिड्यू फ्री करण्यासाठी तो शेतकऱ्यावर बुरदून लादला जातो. आपेडानं शेतकरी पैसे भरतो, त्याचे पंधरा वीस हजार रुपये एका शॅम्पलचा रेट आहे आणि हा शेतकऱ्याला न परवडणार आहे. आम्ही तुम्हाला एवढं परकीय चलन दोन हजार कोटीचं द्राक्ष बागायतदार मिळवून देतो आणि सरकारला एक कोट दोन कोटी रुपये सॅम्पल टेस्टिंगसाठी खर्च करायला काय अडचण नाही आणि ही सरकारनं करावं. लहान लहान एक्सपोर्टर उभा करायचे असतील, मग केळीचा असेल नाही द्राक्षाचा असेल, बेदानाचा असेल, फुलांचा असेल, ह्या लोकांना निर्यातीसाठी तुम्ही पॅकिंगचं किंवा निर्यात अनुदान जे देत होता ते दहा टक्के अनुदान तुम्ही बंद केलं, ते अनुदान पूर्ववत चालू करा. म्हणजे आमचा लहान लहान बागायतदार, बेदाना उत्पादक, केळी उत्पादक, फुल उत्पादक हा स्वतः निर्यात करेल की त्याला थोडासा आधार मिळेल की बाबा तोटा झाला तर दहा टक्क्याचा.
आता शासनाला, पर्यायानं प्रशासनाला तुमचा काय इशारा आहे? कारण मग आपले जे प- प्रधानमंत्री आहेत त्यांनी सांगितले की आपला देशामध्ये तयार झालेला माल वापरावा, इतर देशातून आलेला, चोरट्या पद्धतीनं आलेला किंवा आयात केलेला माल आहे तो त्याच्यावर बंदी घालावी अशी मागणी असतानाही अशा तऱ्हेच्या घटना घडत आहेत. याला तुम्ही निर्वाणीचा इशारा काय द्याल?
आमचा निर्वाणीचा इशारा आहे की पंतप्रधान महोदयांनी जी घोषणा केली ती अतिशय चांगली आहे की आपल्या देशीय वस्तू वापरा, स्वदेशी वापरा. पंतप्रधानांनी एवढं मोठं आपल्याला आवाहन केलंय तरी आपल्या ह्या व्यापाऱ्यांनी परदेशातला बेदाना आणून जर लोकांनी घालत असतील तर चुकीच्या मार्गाने कमी इन्व्हॉइसमध्ये तर त्यांच्या मागं ईडीची चौकशी लावावी. तसं सगळं आम्ही पुरावा या निवेदनात जोडलेत कलेक्टर साहेबांच्या. दुसरं आमचं ही जर तिने नाही केलं तर आम्ही मुंबईत ईडीच्या कार्यालयावर धडक मारू, ह्या व्यापाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ह्या लोकांनी देशातल्या सरकारला कमी इन्व्हॉइस करून हवालानं पैसे देतात, ते इन्व्हॉइस कमी केलेल्याचं त्यांच्यावर गुन्हा दाखल झालं पाहिजेत. आणि ईडी चौकशी जर नाही लागली तर आम्ही ईडीला मुंबईत धडक मारू, पण सोडणार नाही. एक है तो सेफ है, एक है तो सेफ है. द्राक्ष बागायतदारांचा, द्राक्ष बागायतदारांचा एक है तो, एक है तो, एक है तो, द्राक्ष बागायतदारांचा, द्राक्ष बागायतदारांचा देशद्रोहाला अटक, देशद्रोहाला अटक, आयात बेदाना बंद, आयात बेदाना बंद. आता निवेदन दिलंय, कारवाई करतो म्हणून सांगितलंय. जर कारवाई नाही केली त्यांच्या गुन्हा दाखल, त्यांच्या गुन्हा दाखल झाला की बेदाना आयात थांबत्या. एवढ्या आंदोलनात आता त्याला धडक भरली असेल, कुणीतरी सांगितलं असेल यांचा कोणतरी पाहुणा अमोलीच आहे, तू सांगेल तू काय करायचं असेल, फक्त मला इथं बंधन नव्हती, बोलून देत नव्हती, नाहीतर मी सांगितलं चौकात उलटा टांगून जाळ घालीन म्हणून सांगितलं असतं जर बेदाना आयात केला तर.
चौकात उलटा टांगून जाळ घालेन, आम्हाला काय भ्यान आहे? आधीच तीन गुन्हा आहे ती मोर्चाचे, चौथा आणि पाचवा झाला म्हणून काय आम्हाला फाशी पडत नाही. पण शेतकरी आणि कष्टकऱ्याच्यावर अन्याय केला तर त्याला सोडायचा नाही.
शेतकरी द्राक्ष बागायतदारांचा एक है तो. नाना तुम आगे बढ़ो, नाना तुम आगे बढ़ो.
चला, सगळ्यांचा आभार आहे. हाक मारेल तर उभा राहा. सुट्टी देत नाही, काकाला सुट्टी देत नाही, द्राक्षाला सोन्याच्या विधानो.